पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि कल्याण डोंबिवली रनर ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने डोंबिवलीकरांसाठी आरोग्य आणि मैत्री दिनाची सांगड घालत चार ऑगस्ट रोजी कल्याण डोंबिवलीमधील सर्वात मोठ्या डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन दोन हजार चोवीसचं आयोजन केलंय. चालणे, धावणे किंवा पळणे आरोग्यदायी जीवनाची गुरुकिल्ली आहे. धकाधकीच्या शहरी वातावरणात आपल्या शरीराला व्यायाम अत्यावश्यक आहेच असं आरोग्य विज्ञान सांगते आणि त्यासाठी चालणे, धावणे किंवा पळणे यापेक्षा उत्तम काहीच नाही. आणि हाच मूलमंत्र रुजवण्यासाठी नामदार रवींद्र चव्हाण यांनी पुढाकार घेतलाय. डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन दोन हजार चोवीस ही स्पर्धा एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि एक पूर्णांक सहा किलोमीटरचा फन रन या टप्प्यात आयोजित होणार आहे. एक पूर्णांक सहा किलोमीटरचा रन फन रन हे या कार्यक्रमाचं आकर्षण असणार आहे, जिथे सहा वर्षांपासून अगदी वृद्धांपर्यंत सर्वांचा सहभाग असेल. रवींद्र चव्हाण आणि कल्याण डोंबिवली रनर ग्रुपतर्फे शाळा, कॉलेज, सामाजिक संस्था इत्यादींनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन करण्यात येत आहे. यामध्ये सहभाग घेतलेल्या प्रत्येक नागरिकांसाठी हा एक अविस्मरणीय अनुभव ठरावा यासाठी कल्याण डोंबिवली रनर ग्रुप प्रयत्नशील आहे. डोंबिवलीकर फ्रेंडशिप रनमधील सहभागींना रवींद्र चव्हाण आणि सेलिब्रिटी रनर्स भेटण्यासाठी आणि त्यांच्यासोबत धावण्याची संधी मिळणार आहे. हा कार्यक्रम फक्त स्पर्धा नसून आरोग्य आणि मैत्रीचा उत्सव असणार आहे. सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाला ई प्रमाणपत्र आणि सहभाग पदक मिळणार.
डोंबिवलीमधील असणाऱ्या सर्व तरुण मुलांनी कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप म्हणून एक चांगला ग्रुप गेली वर्षानुवर्ष मुंबई असेल किंवा मुंबई बाहेरील सर्वच्या सर्व वेगवेगळ्या मॅरेथॉन असतील किंवा वेगवेगळ्या रन्समध्ये सातत्याने भाग घेत असणारी सर्व तरुण मुलं, या सर्व मुलांनी एक स्वतःचं असं डोंबिवलीमध्ये एक चांगला इव्हेंट आणि एका चांगल्या दिवशी करावा असं या सगळ्यांनी ठरवलं. आणि चार ऑगस्टला रविवार आहे, डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन दोन हजार चोवीस या नावाने एक एकवीस किलोमीटरची असणारी मॅरेथॉन की ज्यामध्ये प्रोफेशनल सर्व धावपटू त्यामध्ये धावतील अशा पद्धतीची एक मॅरेथॉन आणि त्याचबरोबर काही त्याच पट्ट्यामध्ये दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि एक त्याचबरोबर एक वन मैल ज्याला म्हणतात, हे एक दीड किलोमीटरच्या जवळपास असणारं एक सर्वांना एक फन म्हणून सर्व डोंबिवलीकरांनी एकत्र यावं आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सकाळच्या वेळेला धावणं किती आवश्यक आहे हा संदेश सगळ्या संपूर्ण डोंबिवलीकरांना आणि पूर्ण महाराष्ट्राला द्यावा या दृष्टिकोनातून हा उपक्रम या सर्व तरुणांनी हाती घेतला आहे. या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मीही त्यांना म्हटलं की आपण सर्वांनी मिळून यामध्ये जास्तीत जास्त कसे धावपटू आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त यामध्ये पार्टिसिपेट करणारी मंडळी, युवक कसे यामध्ये सामील होतील यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपणही या पूर्णच्या पूर्ण डोंबिवलीकर जो फ्रेंडशिप रन हा दोन हजार चोवीस हा त्यांनी उपक्रम जो हाती घेतला आहे त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी एवढीच आपणा सर्वांना विनंती. धन्यवाद.